नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण DMER पदभरतीकरता जो आता पेपर होणार आहेत, ओके, बघा सध्याच्या एक्झाम ज्या आहेत या सध्या एक्झाम पोस्टपोन झालेल्या आहेत. आपल्याला पुढील तारीख जी आहे ऑफिशियली ही लगेच मिळणार आहे आणि ती तारीख मिळाल्यानंतर आपल्याला तोपर्यंत जे आहे आपला अभ्यास जो आहे तो चालू ठेवायचा आहे आणि त्याचकरता आपण अति महत्त्वपूर्ण असे या ठिकाणी प्रश्न आजच्या या सेशनमध्ये घेणार आहोत. नक्कीच तुम्हाला या प्रश्नांचा फायदा हा आगामी परीक्षेमध्ये होईल, तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न बघूया विद्यार्थी मित्र आपण काय आहे. बघा अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा प्रश्न आपण या ठिकाणी घेऊन आलो. प्रश्न काय सांगतो बघा, खालीलपैकी कोणत्या स्वयंसेवी संस्थेला आशियाचा, बघा खालीलपैकी कोणत्या स्वयंसेवी संस्थेला आशियाचा नोबेल समजला जाणारा रॅमन मॅगसेसे पुरस्कार जो आहे तो जाहीर झाला. बघा रॅमन मॅगसेसे हा जो पुरस्कार आहे हा प्रति नोबेल आहे. ओके, काय आहे नोबेल म्हणजे आशिया खंडातील महत्त्वपूर्ण, याला आशियाचा नोबेल पुरस्कार म्हणतात. कोणत्याला तर रॅमन मॅगसेसेला. तर आता हा जो रॅमन मॅगसेसे पुरस्कार आहे हा आपल्या भारतातील एक स्वयंसेवी संस्था आहे त्या संस्थेला जाहीर झालेला आहे. तर ती संस्था कोणती आहे हे आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वपूर्ण आहे. ओके, हा प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून मग ती पोलिस भरती असो, तलाठी_भरती असो, वनरक्षक_भरती असो किंवा इतर सरळ सेवेच्या स्पर्धा परीक्षा असो, या सर्वांकरता हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. बघा एज्युकेटेड गर्ल, लोक बिरादरी प्रकल्प, टाटा ट्रस्ट आणि India oil, okay Indian oil. विद्यार्थी मित्रो हा जो पुरस्कार आहे हा सध्याचा कोणाला मिळाला? एज्युकेटेड गर्ल्स या संस्थेला मिळालेला आहे. ओके, या स्वयंसेवी संस्थेला हा पुरस्कार मिळालेला आहे. आता बघा कशा स्वरूपाची याची आपण हा पुरस्कार आहे या ठिकाणी आपण समजूया. तत्पूर्वी बघा याची माहिती बघूया. पहा एज्युकेटेड गर्ल्स हा स्वयंसेवी संस्थेला मॅगसेसे पुरस्कार मिळाला. ओके, या संस्थेला काय रॅमन मॅगसेसे हा पुरस्कार जो आहे तो मिळाला आणि ही संस्था हा सन्मान मिळवणारी पहिली महिलांची भारतीय संस्था ठरली आहे. बघा आतापर्यंत इतिहासामध्ये कोणत्याच महिलांच्या संस्थेला अशा पद्धतीचा हा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला नव्हता, तर असा हा पुरस्कार मिळवणारी ही पहिलीच संस्था ठरलेली आहे. त्याच्यामुळे हा पॉइंट आपल्याला खूप महत्त्वपूर्ण आहे, याच्यावरती 100% आपल्याला प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत. बघा आता आशिया खंडातील नोबेल पुरस्कार म्हणून हा ओळखला जातो. बघा रॅमन मॅगसेसे यापूर्वी सांगितलं होतं की रॅमन मॅगसेसे हा जो पुरस्कार आहे हा आशिया खंडातील नोबेल म्हणून ओळखला जातो. आता बघा ही संस्था भारतातील काय ग्रामीण आणि मागासलेल्या भागांमध्ये विशेषतः राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये मुलींच्या शिक्षणासाठी सहकार्य करते. ही संस्था काय करते? राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमधील मुलींच्या शिक्षणासाठी, मागासलेल्या ज्या मुली आहेत त्यांच्या शिक्षणासाठी काय करते? सहकार्य करते. ओके, होप सर्वांना ही माहिती या ठिकाणी समजली असेल. पहा, यानंतर विद्यार्थी मित्रो, अजून थोडंसं बघूया. बघा, आता मग रॅमन मॅगसेसे हा जो पुरस्कार आहे, याची थोडीशी आपण पार्श्वभूमी समजूया. पहा काय, रॅमन मॅगसेसे पुरस्कार जो आहे हा आशियातील नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो आणि याची सुरुवात ही 1957 पासून झाली. सुरुवात कधीपासून झाली? तर 1957 पासून. आणि याची प्रवर्तक संस्था कोणती आहे, कोणत्या संस्थेमार्फत हा दिला जातो? तर तो आहे Rockefeller Brothers Fund. Okay, Rockefeller Brothers Fund या संस्थेमार्फत हा पुरस्कार जो आहे हा प्रदान केला जातो. आणि विशेष बघा, या ठिकाणी फिलिपाईन्सचे राष्ट्राध्यक्ष रॅमन मॅगसेसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार जो आहे हा दिला जात असतो. ओके, दरवर्षी 31 ऑगस्ट रोजी जे आहे या पुरस्काराचं वितरण हे होत असतं. विद्यार्थी मित्रो, बघा, यानंतर पहा, आता याचं उद्दिष्ट काय आहे? रॅमन मॅगसेसे पुरस्काराचं उद्दिष्ट काय आहे? तर आशियातील समाजसेवा, नेतृत्व आणि प्रामाणिकपणा, धैर्य आणि लोकहितासाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींना आणि संस्थांना हा पुरस्कार त्या ठिकाणी दिला जातो. त्यांना त्यांचा गौरव करणे, त्यांचा पुरस्कार करणे. मग हा पुरस्कार आतापर्यंत कोणाकोणाला मिळाला हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, विनोबा भावे पहिले व्यक्ती आहे ज्यांना हा पुरस्कार मिळाला. कोण आहे? तर विनोबा भावे यांना 1958 मध्ये भूदान आंदोलनासाठी हा पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर जयप्रकाश नारायण यांना 1965 मध्ये, MS Swaminathan यांना 1971 मध्ये कृषी संशोधनाकरता मिळाला. त्यानंतर KV Kamat यांना 2001 मध्ये बँकिंग क्षेत्रामधील विशेष योगदानासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला. त्यानंतर अरुणा रॉय यांना 2000 साली माहितीचा अधिकार जो आंदोलन होतं त्या आंदोलनाकरता त्यांचं जे योगदान ठरलं त्यासाठी त्यांना मिळाला. अरविंद केजरीवालजी यांना 2006 मध्ये पारदर्शकतेसाठी त्यांचं जे योगदान ठरलं होतं त्यासाठी मिळाला. हर्ष मंदर यांना 2009, अनंत कुमार 2018 नालंदा शिक्षणासाठी आणि सोनी सोरी यांना 2022 जे आहे आदिवासी हक्कांसाठी त्यांनी जो संघर्ष लढा लढवला होता त्याकरता त्यांना हा मिळाला. ओके, बघा, होप सर्वांना हा प्रश्न अगदी व्यवस्थितरित्या समजला असेल विद्यार्थी मित्रो. आता कुठल्याही पद्धतीने जर तुम्हाला रॅमन मॅगसेसे पुरस्कारावरती प्रश्न आला तर तुम्ही तो प्रश्न व्यवस्थितरित्या टॅकल करू शकाल. विद्यार्थी मित्रो, जर एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर या प्रश्नांची PDF जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर PDF download करण्याकरता आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, तिथे तुम्हाला ही PDF available होऊन जाईल. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सार्वजनिक वितरण प्रणाली PDS. Okay, पहा, सार्वजनिक वितरण प्रणाली कोणती आहे? PDS. तर या PDS अंतर्गत रेशन वितरणासाठी म्हणजे राशन वितरणासाठी आधार आधारित फेस ऑथेंटिकेशन सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? बघा, या ठिकाणी असं ऑथेंटिकेशन सुरू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्र, पंजाब, हिमाचल प्रदेश, हरियाणा आणि उत्तर प्रदेश कोणता आहे? तर या ठिकाणी पहिलं राज्य आहे विद्यार्थी मित्र हिमाचल प्रदेश. ओके, कोणतं ठरलेलं आहे या ठिकाणी? हिमाचल प्रदेश हे पहिलं राज्य ठरलेलं आहे. ओके, पहा, हिमाचल प्रदेश.
बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, हे सर्वांनी प्रश्न काय करायचे आहेत तर हे नोट डाऊन करून ठेवायची आहेत विद्यार्थी मित्र. ओके, बघा सर्वांनी हे प्रश्न काय आहेत तर नोट डाऊन करून ठेवायचे आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, तत्पूर्वी पहा काय आहे आता <clears throat> पुढचा प्रश्न काय, टाइम्स मासिकाच्या, ओके, टाइम्स हे जे मासिक आहे तर टाइम्स मासिकाच्या 2025 मधील 100 सर्वात प्रभावशाली व्यक्तींच्या यादीत खालीलपैकी कोणत्या भारतीयाला स्थान मिळाले आहे? बघा, सर्वात प्रभावी व्यक्ती जी आहे टॉप 100 मध्ये टाइम्स मासिकामध्ये खालीलपैकी भारतातील कोणत्या व्यक्ती स्थान मिळाले असा प्रश्न आहे. पर्याय बघा, एक आहे आलिया भट्ट, 2 नरेंद्र मोदी, 3 साक्षी मलिक आणि 4 आहे यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्र, या प्रश्नाचं उत्तर आहे यापैकी नाही. ओके, टॉप 100 मध्ये 2025 मध्ये कोणालाही स्थान मिळालेलं नाही, एका भारतीयाला देखील स्थान त्या ठिकाणी प्राप्त झालेलं नाही. बघा या ठिकाणी 2025 चं विचारलेलं आहे, पण यापूर्वी 2024 मध्ये जर म्हणलं असतं तर लक्षात असू द्या 2024 मध्ये आलिया भट्ट आणि साक्षी मलिक या दोघींना या ठिकाणी जे आहे टॉप 100 मध्ये स्थान मिळालं होतं. ओके, पहा या ठिकाणी विस्तृत स्पष्टीकरण बघा. टाइम्स मासिकाच्या 2025च्या 100 सर्वात प्रभावशाली व्यक्तींच्या यादीत कोणत्याही भारतीयाचा समावेश नाही. आणि 2024 मध्ये काय म्हटलं आहे, 2024 मध्ये अभिनेत्री आलिया भट्ट आणि ऑलिम्पिक कुस्तीपटू साक्षी मलिक यांना या यादीत स्थान मिळाले होते. ओके, क्लिअर आहे सर्वांना? बघा मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे. ओके, सर्वांनी एक वेळ व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना देखील शेअर करायची आहे, म्हणजे त्यांना देखील या क्लासचा फायदा नक्कीच होईल. यानंतर हा प्रश्न बघा काय, कोणत्या देशाने मतदारांचे वय 18 वरून 16 वर्ष करण्याचा निर्णय घेतला आहे? बघा, खालीलपैकी कोणत्या देशाने जे मतदाराचं वय आहे हे 18 वरून 16 वर्ष करण्याचा निर्णय घेतला आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. ओके, बघा कोणी, युनायटेड किंगडम, स्कॉटलँड, वेल्स की कॅनडा? आता युनायटेड किंगडम UK, okay, म्हणजेच काय या ठिकाणी विद्यार्थी मित्र, तर यालाच आपण ब्रिटन म्हणतो. ओके, युनायटेड किंगडम म्हणजेच काय, ब्रिटन, इंग्लंड. ओके, तर बघा हा जो निर्णय आहे हा UK ने घेतलेला आहे, युनायटेड किंगडम याने हा निर्णय घेतलेला आहे. पर्याय क्रमांक 1 युनायटेड किंगडम आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा आता विद्यार्थी मित्र, तिथे जे आहे या निवडणुका होणार आहेत सन 2029 मध्ये. ओके, सन 2029 मध्ये त्या ठिकाणी निवडणुका होणार आहेत. मग त्या पार्श्वभूमीवरती ब्रिटन सरकारने 17 जुलै 2025 रोजी ही घोषणा केली आणि हा बदल 2029 मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत लागू होणार आहे.
यापूर्वी 1969 मध्ये मतदानाचे वय 21 वरून 18 करण्यात आले. यापूर्वी काय 21 वरून 18 हे 1969 मध्ये आणि आता 2025 मध्ये 18 वरून 16 वर्ष करण्यात आलेले आहे. आणि बघा विद्यार्थी मित्र, स्कॉटलँड आणि वेल्स मध्ये मतदानाचं वय जे आहे आधीच 16 वर्ष आहे. बघा आपल्याला जे पर्याय दिले होते इतर, ओके, जसं की स्कॉटलँड आणि वेल्स, ओके, तर या ठिकाणी आधीच जे आहे वय यापूर्वीच आहे. ओके, इथलं काय आधीच मतदानाचं वय 16 वर्ष आहे, नवीन त्या ठिकाणी करण्याची गरज आहे का? नाही, ऑलरेडी तिथं आहे. मग त्याच्यामुळे युनायटेड किंगडम हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा सर्वांनी हे सर्व मुद्दे व्यवस्थितरित्या नोट डाऊन करून ठेवायचे आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण असं हे सेशन या ठिकाणी आपल्याला चालू आहे विद्यार्थी मित्र. सर्वांनी काय करा, एक वेळ आपल्याची लिंक आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताची आधुनिक भिंत. ओके, बघा भारताची आधुनिक भिंत, इंडियाज मॉडर्न वॉल या टोपण नावाने कोणत्या क्रिकेटपटूला ओळखले जाते? इंडियाज मॉडर्न वॉल म्हणजे भारताची आधुनिक भिंत म्हणून कोणत्या क्रिकेटपटूला ओळखले जाते? राहुल द्रविड, चेतेश्वर पुजारा, शुभमन गिल आणि विराट कोहली. काय या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रो, तर या ठिकाणी भारताची आधुनिक वॉल म्हटलं तर आधुनिक वॉल म्हणून चेतेश्वर पुजारा या खेळाडूस ओळखल्या जाते. ओके, चेतेश्वर पुजारा. बघा विद्यार्थी मित्रो, the wall या ठिकाणी, ओके, the wall कोणाला म्हणायचे? राहुल द्रविड यांना म्हणायचे. मग आता आधुनिक म्हटलेलं आहे तर आधुनिक वॉल कोण? चेतेश्वर पुजारा यांना म्हटलेलं आहे. बघा त्याचं आपण कारण बघूया का. आता सर्वप्रथम आपण चेतेश्वर पुजारा या खेळाडूबद्दल थोडंसं समजूया, कारकीर्द समजून घेऊया. बघा चेतेश्वर पुजारा यांचं पूर्ण नाव चेतेश्वर अर्जुन पुजारा हे होतं. यांचा जन्म 25 जानेवारी 1988 मध्ये राजकोट, गुजरातमधील राजकोट या ठिकाणी झाला. आणि बघा हे उजव्या हाताचा फलंदाज आहे आणि टॉप ऑर्डरमध्ये फलंदाजी त्या ठिकाणी करतो. विशेषतः बघा कसोटी क्रिकेटमधील संयमी, तंत्रशुद्ध आणि दीर्घकाळ फलंदाजी करण्याची त्यांची जी क्षमता होती, या क्षमतेमुळे त्यांचं टोपण नाव जे आहे the wall 2.0. बघा the wall 2.0 म्हणजे आधुनिक वॉल भिंत या ठिकाणी म्हणजेच काय, बघा राहुल द्रविड सारख्या खेळाडूची शैली होती, या खेळशैलीमुळे त्यांना the wall 2.0 असं म्हटल्या जायचं. ओके, बघा आणि एक महत्वपूर्ण आहे, 2018 आणि 19 मध्ये ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर त्यांनी केलेल्या फलंदाजीमुळे भारताला इतिहासात पहिल्यांदाच ऑस्ट्रेलिया विरुद्ध विजय मिळवण्यात आला. ओके, बघा आतापर्यंत इतिहासामध्ये पहिला विजय जो आहे तो यांच्या या फलंदाजीमुळेच त्यांना मिळाला होता. त्याच्यामुळे यांचं नाव काय तर the wall 2.0, आधुनिक क्रिकेटची भिंत असं म्हणतात. कोणतं? चेतेश्वर पुजारा. ओके, चला क्लिअर आहे. बघा विद्यार्थी मित्र, जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. आणि जर या प्रश्नांची तुम्हाला PDF जर डाउनलोड करायची असेल तर आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, दामोदर खोरे योजना ही पंचवार्षिक कोणत्या पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे? ओके, कोणत्या पंचवार्षिक योजनेचा परिणाम आहे की दामोदर खोरे योजना ही लागू करण्यात आली? बघा, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या की पाचव्या? दामोदर खोरे प्रकल्प हा कोणत्या योजनेनुसार या ठिकाणी घेण्यात आला? तर हा जो आहे हा पहिल्या योजनेनुसार. ओके, कितव्या? पहिल्या योजनेनुसार या ठिकाणी घेण्यात आला. 1951 ते 1956 अशी ही योजना त्या ठिकाणी होती. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र, आता याचं स्पष्टीकरण बघूया. बघा, दामोदर खोरे योजना ही पहिल्या पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे. बघा, आता हा जो प्रकल्प आहे दामोदर खोरे, हा जो प्रकल्प आहे हा या ठिकाणी पश्चिम बंगाल आणि झारखंड राज्यात आहे. कुठे आहे? पश्चिम बंगाल आणि झारखंड या राज्यांमध्ये हा आहे. आणि ही जी आहे हा जो प्रकल्प आहे हा पहिल्या पंचवार्षिक योजनेचा भाग आहे. कितव्या? पहिल्या पंचवार्षिक योजनेनुसार आहे. आणि 1 एप्रिल 1951 तुम्हाला यापूर्वी सांगलं होतं ते 31 मार्च 1956 असा याचा कालावधी होता. पहिली पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय? 1 एप्रिल 1951 ते 31 मार्च 1956 असा पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता. मग आता पहिली जी पंचवार्षिक योजना आहे हिचं प्रतिमान काय होतं? तर हेरॉड डोमर असं हिचं प्रतिमान होतं, हेरॉड डोमर. आणि मुख्य भर जो होता हा कृषी क्षेत्रावर आधारित होता. पहिल्या पंचवार्षिक योजनेचा जो मुख्य भर होता विद्यार्थी मित्रो हा कृषी क्षेत्रावर आधारित होता. आणि का आधारित होता? तर जी भारतामध्ये त्यावेळी अन्नधान्याची आयात व्हायची तर ती आयात कमी करण्यासाठी या ठिकाणी पहिलं जे आहे या ठिकाणी कृषी क्षेत्रावरती भर देण्यात आला होता. त्यानंतर दुसऱ्या याच्यात अवघड उद्योगावर या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रो, ओके, पहा या ठिकाणी आहे स्पष्टीकरणामध्ये आपण बघूया मुख्य भर कशावर होता? कृषी क्षेत्रावर. मुख्य भर कशावर देण्यात आला होता? मुख्य भर हा कृषी क्षेत्रावर देण्यात आला होता. प्रतिमान हेरॉड डोमर. पहा, प्रतिमान तुम्हाला यापूर्वी सांगितलं होतं, हेरॉड डोमर हे याचं प्रतिमान होतं. आणि उपनाम काय आहे तर पुनरुत्थान योजना. ओके, उपनाम काय? पुनरुत्थान योजना हे या योजनेचं उपनाम देखील आहे. ओके, चला यानंतर बघा पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्र आपल्या स्क्रीनवरती आहे. खालीलपैकी कोणती जो आहे कोणती शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्त्रवते? बघा, खालीलपैकी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे जी पित्तरस स्त्रवते? बघा, सर्वात मोठी ग्रंथी आहे आणि ती पित्तरस स्त्रवते असं म्हटलेलं आहे. कोणती आहे बरं दिलेल्या पर्यायापैकी? 1 लाळोत्पादक ग्रंथी, 2 यकृत, 3 स्वादुपिंड आणि 4 आहे जठर. कोणती आहे?
दिलेल्या पर्यायापैकी विद्यार्थी मित्र या ठिकाणी यकृत. काय आहे? यकृत. ओके, सर्वात मोठी ग्रंथी म्हटलं शरीरातील तर ती आहे यकृत, ज्यालाच आपण किडनी असं म्हणतो. पर्याय क्रमांक 2 यकृत आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यकृत काय करते? आपल्या शरीरामध्ये पित्तरस देखील स्त्रवते. आता बघा थोडंसं या ठिकाणी याचं एक्सप्लेनेशन आपण बघूया. पहा, पित्त हे यकृतात तयार होते. पित्त कुठे तयार होते? पित्त हे आपल्या शरीरात यकृतामध्ये तयार होते. आता शरीरात सर्वात मोठी ग्रंथी यकृत आहे. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? यकृत. यकृताचं वजन किती असतं सरासरी? 1.4 ते 1.6 किलोग्रॅम. ओके, 1.4 ते 1.6 किलोग्राम एवढं या ठिकाणी यकृताचं वजन असतं. आणि सामू, ओके, सामू जो आहे pH, सामू हा कशात मोजतात? सामू हा pH मध्ये मोजतात. तर याचा सामू असतो 7.79 pH. Okay, किती असतो जठराचा सामू? 7.79 pH. Okay, यकृताचा सामू या ठिकाणी. आता यकृत पित्तरस तयार करते, पचनासाठी फार महत्वाचे असते. जे पित्तरस यकृत तयार करते हे आपल्या शरीरामध्ये अन्नाच्या पचनासाठी खूप महत्वपूर्ण असतं. आणि लाल रक्तपेशींचे विघटन यकृतात होते. बघा, ज्या आपल्या RCB, okay, red RBG जे आहेत, red blood cells, okay, RBC जे आहेत, रेड ब्लड सेल ज्याला आपण म्हणतो, लाल रक्तपेशी, यांचं विघटन जे आहे हे आपल्या शरीरामध्ये कुठे होते? तर हे विघटन यकृतामध्ये होत असतं. आणि जास्तीची शर्करा म्हणजे ग्लायकोजनच्या स्वरूपात त्या ठिकाणी आपल्या यकृतामध्ये साठवल्या जाते. आपल्या किडनीमध्ये जी एक्स्ट्रा शुगर असते, ओके, एक्स्ट्रा शुगर ज्याला आपण जास्तीची शर्करा म्हणतो, जी आपल्याला अन्नपदार्थामधून मिळते, तर ती ग्लायकोजनच्या स्वरूपामध्ये आपल्या या ठिकाणी यकृतामध्ये, किडनीमध्ये साठवली जात असते. ओके, चला, होप सर्वांना या ठिकाणी हा प्रश्न अगदी व्यवस्थितरित्या समजला असेल. जर समजला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला आता बघा थोडंसं एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपण बघूया. यकृतामध्ये अजून असतं काय बरं? यकृतात व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन डी साठवले जाते. यकृतात अमोनियाचे रूपांतर हे युरियामध्ये होते. बघा, यकृतामध्ये जे अमोनिया आहे, अमोनियाचं रूपांतर हे युरियामध्ये होतं. आणि यकृताच्या पेशी या रक्तातील बेलिरुबिन शोषून घेतात. ओके, रक्तामधील जो घटक आहे बेलिरुबिन, तर हा आपल्या यकृताच्या पेशी या शोषून घेत असतात. आणि जास्त प्रमाणात व्हिटॅमिन एचं सेवन झाल्यास त्याचा थर यकृतावर साचतो. ओके, बघा ज्याला किडनी स्टोन म्हणतात ना, त्या पद्धतीचं. ओके, जर जास्त प्रमाणामध्ये व्हिटॅमिन एचं सेवन जर आपल्या शरीरामध्ये झालं, त्याचा थर जो आहे तो आपल्या हा जो यकृत आहे या यकृतावरती साचत जात असतो. ओके, पहा आता यकृताचा जो काही भाग असतो ना विद्यार्थी मित्रो, तर हा काही भाग कापला जरी तरी तो पुन्हा निर्माण होऊ शकतो. बघा, यकृताचा काही भाग जरी कापकट जरी केला तर तो पुन्हा निर्माण होऊ शकतो. ओके, बघा आणि अजून एक महत्वपूर्ण म्हणजे ज्या यकृताला काय म्हणतात याच्यामध्ये बघा चेक पॉइंट, तपासणी नाका, याच्यावरती परीक्षेमध्ये सरळ सेवेच्या ज्या काही परीक्षा आहेत त्याच्यामध्ये खूप वेळा प्रश्न हा विचारलेला आहे. ओके, तपासणी नाका, चेक पॉइंट.
तपासणी नाका. ओके, यकृताला काय म्हणतात? तपासणी नाका म्हणतात. चेक पॉईंट, आपल्या शरीरातील चेक पॉईंट त्याला म्हणतात, कारण की सर्व घटक जे अन्नपदार्थ आहेत हे इथूनच काय असतात, हे या ठिकाणी पार होत असतात. ओके, यकृतातून आपल्या शरीरात सर्व हे आहेत हे पसरले जातात. चला, क्लिअर आहे सर्वांना? पहा, यानंतर विद्यार्थी मित्रो, जर अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर या प्रश्नांची जर तुम्हाला PDF download करायची असेल तर ही PDF download करण्याकरता तुम्ही आपलं Telegram channel join करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? बघा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय बघा, भीमा, गोदावरी, कृष्णा, तापी. आता हा प्रश्न जनरल आहे विद्यार्थी मित्र, अनेक परीक्षेमध्ये आपल्याला आलेला आहे, तरी देखील आपण या ठिकाणी हा कव्हर करतोय, कारण की ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपण या ठिकाणी महत्वाची घेत असतो. ओके, चला बघा कोणती आहे मग. आता बघा या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात लांब म्हटलं तर गोदावरी. ओके, ऑब्व्हियसली या ठिकाणी कोणती आहे? महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? गोदावरी. भारतातील म्हटलं असतं तर गंगा आलं असतं. तर पर्याय क्रमांक 2 गोदावरी या प्रश्नाचं उत्तर आहे. मग आता गोदावरी आहे, मग गोदावरीच्या व्यतिरिक्त ज्या इतर नद्या आहेत आपण या ठिकाणी क्रमानुसार या ठिकाणी एकदा त्यांची लांबी किती किलोमीटर आहे महाराष्ट्रामध्ये बघूया. बघा महाराष्ट्रातील नद्यांची लांबी या ठिकाणी बघा. आता जी गोदावरी नदी आहे, गोदावरी, ओके, गोदावरीची किती आहे? 668 किलोमीटर. गोदावरी नदीची लांबी महाराष्ट्रात किती आहे? 668 किलोमीटर. त्यानंतर भीमा नदी, भीमा नदीची आहे 451 किलोमीटर. भीमा नदीची किती आहे? 451 किलोमीटर. कृष्णा नदीची आहे 282 किलोमीटर आणि तापी नदीची आहे 208 किलोमीटर. ओके, बघा या स्वरूपाच्या ज्या आहेत नद्याच्या लांब्या आहेत. प्रथम क्रमांकावरती आहे आपली गोदावरी. ओके, बघा आणि जी गोदावरी नदी आहे तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं खोरं देखील गोदावरी नदीचंच आहे. ओके, सर्वात जास्त भाग भूभाग जो आहे महाराष्ट्राचा हा गोदावरी नदीच्या खोऱ्यानेच व्यापलेला आहे. जवळपास 4.5% त्या ठिकाणी हा भूभाग त्या ठिकाणी व्यापलेला आहे. ओके, चला यानंतर विद्यार्थी मित्र पुढचा प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याने शेतकऱ्यांसाठी ई क्षतिपूर्ती बघा पोर्टल सुरू केले आहे? बघा खालीलपैकी कोणत्या राज्याने शेतकऱ्यांसाठी ई क्षतिपूर्ती पोर्टल जे आहे ते सुरू केलं आहे असा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय बघा राजस्थान, पंजाब, उत्तराखंड आणि हरियाणा. कोणत्या राज्याने सुरू केलं बरं ई क्षतिपूर्ती? तर बघा या ठिकाणी हरियाणा जे राज्य आहे तर हरियाणा या राज्यानं हे पोर्टल या ठिकाणी जे आहे शेतकऱ्यांसाठी सुरू केलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 हरियाणा आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला या बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांची तक्रार नोंदवण्यासाठी हरियाणा सरकारने ई क्षतिपूर्ती पोर्टल सुरू केले आहे. ओके, बघा पावसामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान होतं हे नुकसान याची तक्रार ऑनलाईन नोंदवण्यासाठी या ठिकाणी हरियाणा सरकारने, हरियाणा राज्य सरकारने जे आहे ई क्षतिपूर्ती हे पोर्टल सुरू केलेलं आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न काय, गंगेतील डॉल्फिनला टॅग करण्याची मोहीम पहिल्यांदा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? बघा गंगा नदीतील जो डॉल्फिन आहे तर या डॉल्फिनला टॅग करण्याची जी मोहीम आहे ही सर्वप्रथम कोणत्या राज्याने सुरू केली असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय पहा, 1 बिहार, 2 आसाम, 3 उत्तर प्रदेश आणि 4 आहे पश्चिम बंगाल. ओके, कोणत्या राज्याने सुरू केली बरं विद्यार्थी मित्र? तर ही जी मोहीम आहे ही आसाम या राज्याने सुरू केली. ओके, कोणत्या राज्याने? आसाम या राज्याने जी आहे ही मोहीम सुरू केली टॅग करण्याची. पर्याय क्रमांक 2 आसाम आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला पहा या ठिकाणी थोडंसं एक्सप्लेनेशन बघूया. काय, आसाममध्ये पहिल्यांदाच गंगेतील डॉल्फिनला टॅग करण्यात आले आहे. बघा आसाममध्ये पहिल्यांदाच जे आहे या ठिकाणी गंगेतील डॉल्फिनला टॅग करण्यात आलेलं आहे. आता बघा गंगेतील डॉल्फिन जो आहे, गंगा नदीतील डॉल्फिन हा आपल्या भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. बघा आपला राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? डॉल्फिन. पण कोणता? गंगा नदीमधील डॉल्फिन. गंगेतील डॉल्फिन हा भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे आणि सुमारे 90% गंगेतील डॉल्फिनची संख्या जी आहे ही भारतामध्ये आहे. ओके, सुमारे 90% गंगेतील डॉल्फिनची संख्या जी आहे कुठे? आपल्या भारतामध्येच आहे. ओके, चला होप सर्वांना आजचं हे सेशन आवडलं असेल. आजच्या व्हिडिओमधील प्रश्न हे सर्वांना आवडले असतील. आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रो. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर या प्रश्नांची PDF जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर आपलं Telegram channel तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे. तिथं तुम्हाला जी आहे या प्रश्नांची सर्व PDF विश्लेषणासह मिळून जाईल. आणि यापूर्वी आपले जे काही सेशन झाले, यापूर्वीचे आपले जे काही DMER वर आधारित जे काही आपले क्लास झाले तर त्या क्लासचे व्हिडिओज आणि त्या क्लासचे ज्या नोट्स आहेत त्या क्लास नोट्स देखील त्या ठिकाणी विद्यार्थी मित्र अवेलेबल करण्यात आलेल्या आहेत. त्या तुम्ही आपल्या Telegram चॅनलवर जाऊन घ्यायच्या आहेत. ओके, चला होप सर्वांना आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.